आपल्या सर्वांना वाटतं की धनप्राप्ती, पैसा आपल्या घरात यावा, लक्ष्मी प्राप्ती आपल्या घरात यावी, म्हणजे लक्ष्मी प्राप्ती आपल्याला व्हावी. त्यासाठी आपल्याला लक्ष्मीची उपासना करणं खूप गरजेचं आहे. पण त्याचसाठी मला तुम्हाला एक खूप छोटा, साधा आणि एक सिंपल उपाय सांगायचा आहे. हा उपाय मला नाही वाटत अजूनपर्यंत तुम्हाला कोणी सांगितला असेल, पण ह्या एका कृतीने तुम्ही 21 दिवसात तुम्ही याचा फरक बघू शकता. 21 दिवसात म्हणजे 21 दिवस सलग ही गोष्ट जर का तुम्ही केली तर तुमच्या फायनान्शियल गोष्टीमध्ये म्हणजे मग तुम्हाला कुठून तरी जॉबची मागणी किंवा समजा कुठून तरी असा काहीतरी सोर्सेस मिळू लागतील आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. करायचं काय आहे, रोज सकाळी पहाटे किंवा रात्री झोपण्याआधी, सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केलं अतिउत्तम, किंवा रात्री झोपण्यापूर्वी अंघोळ करून कितीही वाजता, त्याला असा काही नियम नाही, अंघोळ करून विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ केला सलग 21 दिवस तर तुम्हाला त्याचे अतिशय असे प्रभावी रिझल्ट्स दिसतात. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी विष्णूची सेवा केल्याने तुम्हाला धनाचे मार्ग मोकळे होतात आणि तुमच्या आयुष्यातले जे फायनान्शियल कंडिशन्स जे आहेत, ज्या बिघडू लागतात, जे किंवा तुम्हाला पैसा पुरत नाही, अशा सगळ्या गोष्टी त्या सरळ होतात आणि तुमच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स निघून जातात. ट्राय करून बघा, खूप साधी सोपी सेवा आहे. त्याचबरोबर अजून एक मंत्र आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपल्या पेजला, आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.